नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी वधूचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाटाला सुरुवात करूया. चला मग, वधूचे नाव आहे रसिका नारायण सोवे. वधूची जन्मतारीख आहे 23/5/2000. जन्मवार आहे रविवार. वधूचं वय हे 24 वर्ष आहे. आता वधूचे जन्मगाव. जन्मगाव आहे कठोरा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. धुळे जिल्ह्यातील वधू आहे मित्रांनो, महाराष्ट्र. आता वधूचा रक्तगट. वधूचा रक्तगट हा ए पॉझिटिव्ह आहे. वधूची जन्मवेळ ही 12:30 वाजता रात्री, मध्यरात्री. रास वृषभ व उंची 5 फूट 4 इंच. आता वधूचा रंग. वधूचा रंग गोरा आहे. वधूचं शिक्षण हे वधू ही 12वी पास आहे. वधूचे दैवत हे पिंपळाचे पान आहे व वधूचे कुळ हे सोवे आहे. वधूच्या वडिलांचे नाव नारायण शंकर सोवे, गाव मोराणे, तालुका जिल्हा धुळे. धुळे जिल्ह्यातील वधू आहे मित्रांनो, खानदेशातली. वडिलांचा व्यवसाय. वधूचे वडील हे शेती करतात व वधूला एक भाऊ आहे, तो शिक्षण करतो. त्याचं SYBCom हे शिक्षण चालू आहे. तसेच तो पोलीस भरतीची पण तयारी करत आहे. आता वधूच्या मुलाविषयी अपेक्षा. मुलगा हा उच्च शिक्षित, अनुरूप बिझनेसवाला असला तरी चालेल, पण तो वेल सेटल किंवा नोकरीवाला जरी राहिला, वेल सेट पाहिजे. तसेच तो निर्व्यसनी असावा, अशा मुलाविषयी अपेक्षा आहेत. आता हा व्हॉट्सअप नंबर आहे मित्रांनो, 9920995458. तुम्हाला जर वधूचा बायोडाटा पसंत आला असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकतात. तसेच तुमचा बायोडाटा या व्हॉट्सअप नंबरवर पाठवू शकतात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.